स्वागत आहे सर्वांचं. आज आपण कोणताही तामझाम न करता रेशनच्या तांदळाचे झटपट असे जाळीदार अनारसे बनवणार आहोत. हे तांदूळ आपल्याला ना तीन दिवस भिजवायचे नाही, जास्त मेहनत लागणार आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण अनारसे बनवणार आहोत. तर इथे हे राशनचे तांदूळ घेतले आहे मी एक ग्लास, आणि ते तीन तासापूर्वी पाण्यामध्ये असे भिजत घातले होते. नंतर हे तांदूळ आपण या गाळणीमध्ये टाकून यामधलं पाणी निथळून घेणार आहोत. हे अनारसे झटपट होतात, खूप वेळ लागत नाही बनवायला. तर नक्की अशा पद्धतीने बनवून पहा आणि पूर्वतयारी न करता सुद्धा आपण अनारसे बनवू शकतो. इथे मी रेशनचा तांदूळ घेतला आहे, तुम्ही तुम्हाला आवडेल तो तांदूळ घेऊ शकता. आता हे आपण सर्व पाणी यामधलं निथळून घ्यायचं आणि या कॉटनच्या कापडावरती हे तांदूळ सुकवून घ्यायचे आहे. फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकवून घेऊ शकतो आपण. फक्त थोडा वेळ कोरडे करायचे आहेत, म्हणजे अगदीच असे कण कणक उन्हामध्ये किंवा कडक उन्हामध्ये वाळवायचे नाही आहेत. सावलीमध्ये फॅनच्या हवेत आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं सुकवून घ्यायचे आहेत तांदूळ. आणि मी ज्या पद्धतीने असे पतले वाळत म्हणजे सुकवत आहेत तसे तुम्ही पतले करूनच सुकवा, म्हणजे लवकर हे कोरडे होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता दहा पंधरा मिनिटांमध्येच आपले हे तांदूळ कोरडे झाले आहेत. आता हे तांदूळ आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या या मध्यम आकाराच्या जारमध्ये टाकून याचं पीठ बनवून घेणार आहोत. पीठ जेवढं बारीक बनवता येईल तेवढं बारीक बनवून घ्या. तर हे तुम्ही पाहू शकता पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. चाळून नाही घेतलं तरी चालेल, पण काही वेळा थोड्या याच्या कण्या राहतात बघा जाड्यावाल्या, त्या काढून टाकायच्या असतात आपल्याला.
तर ह्या अशा थोड्याशा जाडसर कण्या राहिलेल्या आहेत त्या आपण साईडला ठेवून देऊ. आणि हे तांदळाचं जे पीठ आहे ते आपण एक ग्लास तांदूळ घेतले होते तर पाऊण ग्लास गूळ घ्यायचा आहे. जर का आपण फक्त गुळाचेच बनवत असू तर पाऊण ग्लास गूळ घ्यायचा किंवा मग अर्धी साखर आणि अर्धाच गूळ घ्यायचा आहे. इथे मी साखर आणि गूळ दोन्ही वापरत आहे बघा. तुम्ही हे अनारसे साखर टाकून सुद्धा करू शकता, म्हणजे आपल्या आवडीनुसार साखर गुळाचे किंवा फक्त साखरेचे किंवा गुळाचे बनवू शकतो आपण, जसे आपल्याला आवडतील तसे. आता हा गूळ अगदी बारीक असा चिरून घेतला आहे मी आणि पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. तर या तांदळाच्या चाळलेल्या पिठामध्ये आपण गूळ आधी छान असा हाताने मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलं गुळाचे थोडे खडे वगैरे किंवा गोळे आहेत यामध्ये तर पुन्हा हे मिक्सरमध्ये मिक्सरच्या जारमध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आणि तांदळाचं पीठ एकदम छान मिक्स होईल, एकजीव होईल. यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही किंवा दुधाचा देखील वापर करायची गरज नाही. ह्या हाताने छान असं एकजीव केलं की मग याचा गोळा तयार व्हायला लागतो. वाटलंच थोडंसं तुम्हाला की हे पीठ कोरडं दिसत आहे तर अगदी एक चम्मच किंवा दोन चम्मच दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आता पिठी साखर टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच जणांना खूप अवघड वाटतात अनारसे बनवायला, तर ही पद्धत तुम्ही नक्कीच एकदा वापरून बघा. खूप सोप्या पद्धतीने आपण हे अनारसे बनवत आहोत. आता हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हे हाताला चिकटणार नाही. आता माझ्याकडे खसखस नसल्यामुळे मी बिना खसखसचेच हे अनारसे बनवत आहे, पण तुम्हीही खसखस जरूर लावायला, दिसायला खूप छान दिसते.
तर ह्या हातावरच असे छोटे छोटे अनारसे बनवून तेलामध्ये आपण तळून घ्यायचे आहेत. आणि टाकल्या टाकल्या अजिबात याला झाऱ्या लावायचा नाही किंवा पलटायचे नाहीत हे. थोडेसे तेलावरती आल्यावर मग यावरती असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने छान असे हे तळून तयार होतात. आणि हलक्या हाताने आपण हे अनारसे जाळीवर काढून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचेत बघा. तेल यामधलं निथळून घ्यायचं व्यवस्थित. आता हे राहिलेले सुद्धा सर्व तळून घेतलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान असे हे आपले अनारसे तयार झालेले आहेत. तर हे रेशनच्या तांदळाचे अनारसे तुम्हाला कसे वाटले? तर हे अनारसे कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.